संत ज्ञानेश्वरांनी 750 वर्षांपूर्वी संजीवन समाधी घेतली, पण हा विषय आजच्या तरुण पिढीला कसा समजेल, त्यांना ते प्रत्यक्ष त्याचं दर्शन कसं होईल की त्यांनी समाधी कशी घेतली, त्यांच्यावर कसे प्रसंग आले आणि हे सगळ्या प्रसंगांचा आजच्या दृष्टिकोनातनं त्यांनी विचार करून आजचं आधुनिक तंत्रज्ञान वापरून त्यांनी हा विषय लोकांसमोर मांडलेला आहे. आणि समाधी प्रसंगाच्या वेळी जे संत चोखोबा महाराजांचा जो अभंग आहे तो मला गाण्याची संधी मिळाली, याबद्दल मला अतिशय उपकृत आणि खूप आनंद होत आहे.
या मूवीमध्ये मला सोयराबाईंचं उभी गाण्याची संधी मिळाली आहे आणि हे जे संदर्भ आहे, माऊली संजीवन समाधी घेत आहेत आणि ते जे सोहळा आहे ते सोहळा संतांनी कसा सेलिब्रेट केला होता हे फक्त आम्ही इकडे तिकडे वाचलं होतं, कधी असं पाहायला मिळालं नाही. आणि हे सिनेमामध्ये अक्षरशः ते संदर्भ उभा करताना म्हणतात ना इंग्लिशमध्ये की गूजबम्स येतात. It is picturised so real आणि ते आत्ताच्या पिढीला पोचणार आहे याच्यात आणि त्या मूवीचा मी भाग आहे, त्यात मला फार भाग्य वाटतं. And I thank the whole team, specially Digpal Dada for giving this opportunity to be part of this historical and पौराणिक मूवी म्हणूया. Thank you so much.
सर्वांना नमस्कार माझा. मी निधी हेगडे आणि मुक्ताई या सिनेमामध्ये मला कान्होपात्रा यांचा आवाज होता आला आणि सकल संत अशी एक मेडली आहे या चित्रपटाच्या अखेरात आणि खूप सुंदर ओव्हरवेल्मिंग असं पिक्चरायझेशन केलं आहे त्याचं. खूप सुंदर संगीत आणि आत्ताही लॉन्चच्या वेळेस जेव्हा ते स्टेजवरती सगळं परफॉर्म होत होतं तेव्हाही खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आणि असं वाटत होतं की आम्हीही त्याचा एक भाग आहोत. सो एवढं इन्क्लुझिव्ह दाखवलं आणि खूप सुंदर झालं आहे. सगळ्यांची मेहनत त्यात दिसतीये, सगळ्यांचं आउटपुट ओव्हरऑल, गाणी म्हणा, कसं चित्रीकरण केलं आहे त्याचं, खूपच सुंदर आणि ओव्हरवेल्मिंग आहे. आणि जसे रघुदादा म्हणाले की आत्ताच्या पिढीला ते ही रिलेव्हंट वाटेल इतकं सुंदर ते उभं केलं आहे. तर या अशा प्रोजेक्टचा भाग मला होता आला म्हणून मी खूप जास्त लकी आणि खूप हॅपी समजते स्वतःला.
मला अजून एक सांगायची इच्छा होते की हा स्टेजवरनं जे काही चित्रपटातल्या गोष्टी प्रत्यक्षात दाखवण्याचा प्रयत्न चाललेला होता, त्याचबरोबरीने आपण जर बघितलं तर सगळे म्हणजे ह्याचे क्रू जे होते, म्हणजे सगळे साऊंड सिस्टीमवाले किंवा लाईटमन किंवा बाकी सगळे लोकांनी प्रत्येकाने नाम घेतलेलं होतं, प्रत्येकाने तो त्यावेळचाच वेशभूषा केलेली होती. आणि हे बघितल्यानंतर खरंच वाटतं की हा विषय नक्कीच 100% पोहोचतो आहे आणि हा नक्की पोहोचेल अशी हा विश्वास वाटतो नक्की.
त्या काळाला अक्षरशः परत उभं
उभा केलं.
Exactly,
Yes,
केल्यासारखं वाटत होतं.
exactly.
exactly.
साऊंडपासनं सगळी माणसं त्याच वेशभूषामध्ये.
रामकृष्ण हरी. माझं नाव सृजन कुलकर्णी. मला या चित्रपटामध्ये साक्षात ज्ञानेश्वर माऊलींचा आवाज होण्याची संधी मिळाली, हे पहिली गोष्ट तर खूप मोठं भाग्य लागतं यासारख्या गोष्टीला, हे I truly believe. आणि दिग्पाल दादाचे आणि देवदत्ताचे खूप खूप मनापासून मला thank you म्हणायचं त्यांना की मला कन्सिडर केलं ज्ञानेश्वर माऊलींचा आवाज म्हणून. सो माझा पहिला प्लेबॅक डेब्यू असल्यामुळे आणि अशी सुरुवात झाली त्याच्यामुळे, सो ह्याच्यापेक्षा जास्त भाग्य काय असू शकतं हे खरंच मला माहिती नाही. आणि इन जनरल he process इतकी ॲक्च्युली ट्रिकी आणि नॅचरल होती त्याच वेळेला की रेकॉर्डिंगची प्रोसेस, जेव्हा सर आले स्टुडिओमध्ये, जेव्हा त्यांनी गायलं, जेव्हा या सगळ्या लोकांनी गायलं, तेव्हा ते बघायलाही माझ्यासाठी इतकं छान होतं आणि सगळंच नवीन असल्यामुळे मला शिकायची पण खूप संधी मिळाली त्याच्यातनं. अवधूत दादा सतत सोबत होता आणि सगळ्यांचेच गुरुजी, आमचे शामराव जोशी गुरुजी पण सतत रेकॉर्डिंग प्रोसेसमध्ये साथ होते, त्यांची साथ होती. त्यामुळं कसं डिलिव्हर झालं पाहिजे, प्लेबॅक म्हणजे एक्झॅक्टली काय प्लेबॅकमधनं एक्सपेक्टेड आहे, हे खूप शिकायला मिळालं. सो हे खूप मोठं भाग्य समजतो मी.
100% सुरेशजी वाडकर आल्यामुळे एक फार मोठा आशीर्वाद ह्याला मिळालेला आहे. कारण सुरेशदादांचे सूर हे इतके जगनमोहिनी आपण ज्याला म्हणू की प्रत्येक मराठी, हिंदी किंवा इतर भाषात त्यांनी जे गायलेलं आहे त्या प्रत्येक माणसाच्या कानापर्यंत पोचले आणि प्रत्येकाला ते आवडलेले आहेत. त्यामुळे सुरेशदादा येणं हाच एक म्युझिक लॉन्चला हा खूप मोठा आशीर्वाद आहे असं वाटतं. आणि या संदर्भात मला वाटते की अवधूतजी, आपण ह्या संगीतकार आपण आहात या चित्रपटाचे, त्यामुळे आपण ह्याविषयी बोलणं हे जास्त योग्य आहे.